मिरज उरूस काळात 125 टन कचरा उचलल्याबद्दल मिरज महापालिकेच्या स्वच्छता दूताचा सत्कार महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष जैलाब्दीन शेख यांच्याकडून करण्यात आला. मिरज महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे व त्यांच्या कर्मचारी वर्गाने मिरज उरूस काळात उरूस संपेपर्यंत चांगल्या पद्धतीने कचरा उठाव, डास प्रतिबंधक औषध फवारणी व इतर काम वाखाणण्याजोगे केल्यामुळे रोजच्या रोज कचरा उठाव पहाटेपासून सकाळी 8पर्यंत कसलीही तमा न बाळगता निरंतर 20 दिवस हे काम स्वच्छता कामगारांनी केले. मिरज शहर कचरामुक्त व दुर्गंधीमुक्त करून मिरज उरूस काळामध्ये चांगली कामगिरी बजावल्याबद्दल महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने साखर भरवून पुष्पगुच्छ व गुलाब पुष्प देऊन स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांच्यासह संपूर्ण टीमचा सत्कार करून कौतुक करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर कार्याध्यक्ष अजय बाबर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कामगार आघाडीचे फारुख चौगुले, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक मिरज शहर उपाध्यक्ष साद गवंडी, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे जैन सय्यद व फैयाज शेख यांच्यासह महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी व मिरज महापालिकेचे स्वच्छता कामगार उपस्थित होते.
स्वच्छता निरीक्षक व आमचे मित्र SR Sachin वाघमोडेजी आणि त्यांची संपूर्ण टीम जे काम केलेलं आहे मिरजेच्या उरूस कालावधीपासून उरूस संपेपर्यंत, खरोखरच यांचं कार्य वाखणण्याजोग कौतुकास्पद काम केलेलं आहे. कारण परजिल्ह्यातून परराज्यातून लाखो भाविक इथं आले, किमान 10 ते 15 लाख लोक आले. कारण सचिन वाघमोडेजीचा जे वाड आहे त्या वाडामध्ये उरसाचा कार्यक्रम होतो आणि संपूर्ण जे स्वच्छतेची जबाबदारी होती महत्वाची, परराज्यातून येणार आणि सगळ्यांचं लक्ष होतं की स्वच्छता कसं होणार, एवढं मोठं काम कसं पेलणार. तरी आणि कमी कामगारांच्या जीवावर आणि आपल्या कौशल्याच्या कर्तृत्वावर जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवून मिरजकरांना निरोगी काम केलेलं आहे. तर आज मी यांना सांगतो तेव्हा पण हे स्वच्छता दूत आहे म्हणून आम्ही निरोगी आहे.
तुम्ही आपल्या हाताने कचरा घाण उचलताय म्हणून आम्ही निरोगी आहेत. आमचे मुलं बाळ निरोगी आहेत, आम्ही सदृढ आहोत. कारण तुम्ही जेवढा स्वच्छ परिसर ठेवताय तेवढ्यामुळे आम्हाला परिसर स्वच्छ, ढासमुक्त, दुर्गंधीमुक्त. तुम्ही अनेक नरक यातना सहन करून तुमची आणि तुमची टीम हे आम्हा जनतेसाठी काम करते. आम्ही जनता, मिरजकर जनता आपलं ऋणी आहे. आपलं केलेल्या कामाला आम्ही कदापि विसरणार नाही.
मिरज महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे साहेब यांनी उरूस कालावधीमध्ये 125 टन कचरा हे उचललेला आहे. हे जे वाघमोडे साहेब आणि व त्यांची संपूर्ण टीमने जे काम केलेलं आहे ते एकदम काम हे उत्कृष्ट काम केलेलं आहे, जेणेकरून मिरजेत नाव हे पूर्ण जिल्ह्यामध्ये नाव नाव होईल मिरजेचं. आणि यांचे कामगिरी, यांनी जे काम केलेलं आहे त्यांना मी इथं शुभेच्छा देतो की तुम्ही असंच पुढं काम करत आहात, जेणेकरून आपलं आणि आपलं पूर्ण मिरज महापालिकेचं व आपलं पूर्ण महापालिका कर्मचारीचं नाव हे पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं आपल्या महापालिकेचं नाव व्हावं.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.